काही वर्षांपूर्वी अचानक डेन्मार्क, अमेरिकासारख्या देशांनी पंधरा ते सोळा वर्ष आयोडीनयुक्त मिठावर बंदी घातली होती. कारण काय होतं तर आयोडीन खाल्ल्यामुळे पुरुष नपुंसक झालेत. लोकसंख्या इतकी कमी झाली आहे की देश संपण्याचा धोका आहे असं म्हटलं जाऊ लागलं. सोबतच आयोडीन असलेल्या मिठामुळे cancer, डायबिटीज सारखे मोठे आजार होत असल्याचंही अमेरिकेच्या cancer रिसर्च सेंटरच्या डॉक्टर फ्रेडरिक हाफमॅन यांचं मत होतं. त्यामुळे अनेक देशात मुद्दाम आयोडीन नसलेलं मीठ वापरलं जातं. ज्या लोकांनी आयोडीनयुक्त मीठ खाणं बंद केलं त्या लोकांचा अभ्यास केला गेला तेव्हा त्यांना कुठलेही प्रॉब्लेम आढळले नाहीत. त्यांचं शरीर एकदम स्वस्थ होतं. तसंही आपल्या भारतामध्ये एकोणीसशे तीस पर्यंत आयोडीन असलेलं मीठ खाल्लं जात नव्हतं. पण इंग्रज भारतात आले आणि त्यांनी आयोडीनच्या मिठाचा मोठा व्यापार सुरू केला. त्याआधी भारतात फक्त rock salt म्हणजेच सेंधव मीठ खाल्लं जात होतं. पण इंग्रजांनी भारतातल्या लोकांवर स्वदेशी मीठ खाण्यावर बंदी घातली, मिठावर कर लावला आणि लोकांना आयोडीन असलेलं महागडं मीठ विकत घ्यायला भाग पाडलं. भारताचं स्वदेशी असलेलं मीठच इंग्रजांनी गायब केलं. तेव्हापासून भारतात आयोडीन असलेलं मीठ वापरण्याची सुरुवातच झाली. त्या काळी दोन ते तीन रुपयांना विकलं जाणारं मीठ मग एकदम आठ रुपयांना विकलं जाऊ लागलं. अलीकडे तर ते वीस ते तीस रुपयांपर्यंत विकलं जातं. इंग्रजांनी सुरू केलेल्या आयोडीनचा बाजार भारतात वाढत गेला. सरकारने हे धोरण उचलून धरलं. लोकांमध्ये आयोडीनची कमतरता आहे, त्यामुळे तुमच्या जेवणात आयोडीन आहे का, नसेल तर आयोडीनयुक्त मीठ वापरा अशी जनजागृती करण्यात आली. देशातल्या टाटा नमकने मग विशेष लक्ष देऊन यावर काम केलं. टाटा सॉल्टचं आयोडीनयुक्त मीठ मार्केटमध्ये आलं. लोकांना टाटाच्या मिठाशिवाय जेवणच अळणी लागू लागलं. त्यानंतर अन्नपूर्णा, capton cook अशा अनेक ब्रँडने देखील आयोडीनयुक्त मीठ मार्केटमध्ये आणलं आणि ते मोठ्या प्रमाणात विकतही घेतल्या जाऊ लागलं. आपल्या मिठात आयोडीन नसेल तर काय काय होऊ शकतं या भीतीपोटी लोक आयोडीन असलेलं मीठच प्रेफर करू लागले. त्यामुळे सेंधव मीठ आउटडेट झालं. जगभरात आयोडीनयुक्त मीठ वापरायला सुरुवात झाली. अनेक विदेशी कंपन्या सुद्धा भारतात मिठाच्या व्यापारात उतरल्या आणि भारतात सुरुवातीच्या काळात मोठ्या प्रमाणात वापरलं जाणारं सेंधव मीठ गायबच झालं. फक्त आयुर्वेदाशी संबंधित असलेले लोक तेवढे आवर्जून सेंधव मीठ जेवणात वापरू लागले. पण आयोडीनयुक्त मीठ वापरणं आरोग्यासाठी खरंच फायदेशीर आहे का यावर मग प्रश्नचिन्ह उभं राहिलं. तेव्हा यावर अनेक ठिकाणी रिसर्च होऊ लागला. संयुक्त राष्ट्राच्या रिपोर्टमध्ये सुद्धा आयोडीनयुक्त मिठाचे परिणाम काय काय आहेत यावर लिहिलं गेलं होतं. या रिपोर्टमुळे दोन हजार सालच्या दरम्यान भारतात जेव्हा वाजपेयी सरकार होतं तेव्हा आयोडीनयुक्त मीठ बनवण्याची सक्ती हटवली गेली. पण दोन हजार पाच मध्ये पुन्हा त्यावर जोर देण्यात आला. पण संयुक्त राष्ट्राने जो रिसर्च केलेला होता त्यानुसार कृत्रिम आयोडीन वेगवेगळ्या केमिकल्सने तयार केलं जातं, जे शरीरासाठी अत्यंत घातक आहे. वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनने अनेक देशांना आयोडीनयुक्त मीठ न वापरण्याचा सल्ला दिला होता. अमेरिकेच्या कृषी आणि खाद्य संस्थेने सुद्धा भारताला हा सल्ला दिला होता, पण भारताने तेव्हाची परिस्थिती बघून त्याची अंमलबजावणी केली नाही. याचं कारण म्हणजे सध्या आयोडीन असलेलं मीठ जे आहे ते रिफाईंड आहे, म्हणजेच प्रोसेस्ड केलेलं आहे. नैसर्गिक आयोडीन जे मिठात ऑलरेडी असतं ते शरीरासाठी उपयोगीच आहे, पण हे industrial iodine आहे जे घातक आहे. सध्या अनेक कंपन्या समुद्राच्या मिठात अतिरिक्त industrial iodine टाकून विकतात. अशा industrial iodine असलेल्या मिठात सोडियमचं प्रमाण सुद्धा जास्त असतं, जवळपास अठ्ठ्याण्णव टक्क्यांइतकं. कृत्रिम आयोडीनमुळे ते पाण्यात पूर्णतः विरघळत नाही, त्यामुळे हाय बीपीचा त्रास वाढू शकतो. इतकंच नाही तर या मिठात tricalcium phosphate, magnesium carbonate, sodium alumino silicate असे केमिकल असतात, जे cement बनवण्यासाठी सुद्धा वापरले जातात असं म्हटलं जातं. सैंधव मिठात मात्र पोटॅशियम आणि मॅग्नेशियम असतं, जे शरीरात मिठाचं प्रमाण बॅलन्स ठेवतं आणि विशेष म्हणजे जे अल्कलाईन आहे ते पाण्यात विरघळू लागतं. त्यामुळे आयोडीन गरजेचं असल्याने त्या आयोडीनयुक्त मिठातूनच आपल्या शरीरात जायला हवं असं नाहीये. हिरव्या पालेभाज्या, बटाटे यामध्ये सुद्धा ते मोठ्या प्रमाणात अवेलेबल असतं. त्याचा इंटेक आपण नक्कीच घेऊ शकतो. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.